जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. मी आपल्या सर्वांचं या प्रेस कॉन्फरन्समध्ये संस्थेचा उपाध्यक्ष या नात्यानं मनापासून खूप खूप स्वागत करतो. नेहमीच आपल्या सर्वांच्या समोर वारंवार येण्याचं कारण आणि विविध ॲक्टिव्हिटीज घेण्याचं कारण म्हणजे की जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मागील 25 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात काम करत आहे. 25,000पेक्षा जास्त विद्यार्थी, 1,500पेक्षा जास्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, 80पेक्षा जास्त शाळा आणि कॉलेजेस जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत त्या ठिकाणी चालतात. आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, कारण आमच्या संस्थेचं जर, आपल्या संस्थेचं जर ब्रीदवाक्य पाहिलं तर ते ब्रीदवाक्य असं, education for strength, intellect and wisdom, बल, बुद्धी आणि सदविचारासाठी शिक्षण. आणि प्रत्येक शाळेमध्ये आणि कॉलेजेसमध्ये बुद्धीचं कामकाज होत असतं. जे सिलेबस आहे तो नियमाप्रमाणे आम्हाला शिकवणं भागच आहे, तो नाही शिकवला तर शाळा कॉलेजेस चालूच शकत नाहीत. परंतु सदविचार आणि बलवान बलशाली भारत करण्यासाठी म्हणून शिक्षण संस्था ही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान, सांस्कृतिक हे प्रत्येक कार्यक्रम नेहमी विद्यार्थ्यांसाठी त्याच्यामध्ये घेत असतात. आणि हे कार्यक्रम फक्त आमच्याच विद्यार्थ्यांसाठी घ्यायचेत का, तर नसून आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं एकत्रित आणता येईल, या सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग कशा पद्धतीनं करून घेता येईल, याचा प्रयत्न आमचा अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कायमच राहिलेला आहे मागच्या 25 वर्षामध्ये. आणि म्हणून आपण जर पाहिलं, जाधवर करंडक सारखा कार्यक्रम असेल, ज्याच्यामध्ये गेल्या वर्षी म्हणजे सप्टेंबरमध्ये 26,000 मुलं सहभागी झालेली होती, ज्याच्यात भारूड, भजन, पोवाडा, वक्तृत्व, निबंध, एकांकिका, पथनाट्य हे त्याच्यामध्ये कार्यक्रम घेतलेले होते. कालचा दारू सोडा दूध प्याचा कार्यक्रम असेल 31 डिसेंबरचा, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम महाराष्ट्रभरामध्ये त्याच्यामध्ये पोहोचला. आणि सांगताना आनंद वाटतो की अशा पद्धतीचे कार्यक्रम मागच्या 13 वर्षापासून झाला आपण हा कार्यक्रम घेतोय. कार्यक्रम घेतोय हे दुःख आहे, कारण ते व्यसनाचं प्रमाण वाढत चाललंय, त्याच्यामुळे त्याला 13वं, 14वं, 15वं वर्ष त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येत आहे. परंतु महाराष्ट्रभरामध्ये अशा पद्धतीचे कार्यक्रम त्याच्यामध्ये चालू झाले. येणाऱ्या 30 आणि 31 तारखेला युवा संसद सारखा कार्यक्रम आहे की ज्याच्यातून वाड्या वस्ती तांड्यांवरची पोरं, गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी समाजातली मुलं ही राजकारणामध्ये कशी आली पाहिजेत याच्यासाठीचा कार्यक्रम आपण घेतोय. काल आपण आपल्या सगळ्यांच्या साह्यामुळे जवळपास 450 पेक्षा जास्त प्रोजेक्ट हे सायन्स फेस्टिवलला आपल्याला त्याच्यामध्ये मिळाले. आणि एकमेव ही शिक्षण संस्था अशी आहे की ज्या शिक्षण संस्थेनं आता मुलगा कुठल्याही शाळेतला असू द्या, कॉलेजचा असू द्या, परंतु त्याच्याकडे जर तो रिसर्च करू शकत असणार आहे तर 10 लाख रुपये आम्ही त्याला स्कॉलरशिप देतोय, विना तारण, कर्ज नाही, काय नाही, काय नाही, रिसर्च करण्यासाठी 10 लाख रुपये आम्ही त्यांना देतोय. हे सगळे कार्यक्रम घेत असताना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, मग राजकीय, विज्ञान, प्रत्येक क्षेत्रातले कार्यक्रम झाले. राजकीय कार्यक्रम 30 आणि 31 जानेवारीला होईल, त्याआधी क्रीडा महोत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणावरती घेण्याचा निर्णय हा आम्ही त्याच्यामध्ये घेतला. इंटरनल आमचे जे क्रीडा महोत्सव असतो तो मागच्या एक महिन्यापासून चालू होता, तो संपला आणि तो संपल्यानंतर आता आम्ही दुसरा second Jadhavar inter school sports festival हा घेऊन मी आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. माझा एकच हेतू याच्यामध्ये आहे की प्रत्येक घटकामधला विद्यार्थी, प्रत्येक शाळेतला, प्रत्येक कॉलेजमधला विद्यार्थी ह्या ऍक्टिव्हिटीज सोबत जोडला गेला पाहिजे आणि हा जर ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज पासून जर जोडला गेला, ऑटोमॅटिकली या प्रत्येक क्षेत्रातला मुलगा एक ना एक कुणाच्याही पाठीवरती शाबासकीची थाप पडली तर ऑटोमॅटिक हे सगळे विद्यार्थी घडू शकतात. आणि म्हणून सेकंड जाधवर स्पोर्ट्स फेस्टिवलचं आयोजन नियोजन 6 जानेवारी पासून 11 जानेवारी पर्यंत प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस, महाराजीनगर, नरे या ठिकाणी आपण केलेला आहे. मला सांगताना आनंद वाटतो की इंडिव्हिज्युअल गेम्स आणि ग्रुप गेम्स या दोन्हीचं सेपरेट सेपरेट आपण नियोजन केलेलं आहे. इंडिव्हिज्युअल जर गेम्स आपण जर पाहिले, त्याच्यात तर आम्ही चेस घेतोय. चेसमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपल्याच भारताचा एक युवा त्याच्यामध्ये जगात पहिला बक्षीस पटकावलेला आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं तामिळनाडूचा. तर चेसमध्ये आपण चेस गेम ठेवलेला आहे, त्याच्यानंतर टेबल टेनिस ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर तायकोंदो हा गेम आपण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ग्रुप गेमचा जर आपण विचार केला तर व्हॉलीबॉल आहे, टग ऑफ वॉर आहे आणि कबड्डी आहे.